गुरु देवी नागेंद्र महाराज बनते.
आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये जिथे जातो तिथे एक प्रश्न सातत्याने एक प्रश्न विचारला जातो आणि तो म्हणजे पुढे काय होणार. चिंता सर्वांनाच लागलेली आहे, याच्याबद्दल दुमत नाही, पण ह्या चिंतेचं कारणही कोण आहे हे आपण असताना शोधलं पाहिजे. ते चिंतेचं कारण जर आपण शोधलं नाही तर आपल्याला मार्ग सापडणार नाही. आजारी पडलो तर आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर आपल्याला तपासतो, गरज पडली तर टेस्टिंगला पाठवतो आणि जे काही निघतं त्याच्यावरती तो औषध, ते औषध आपण घेतलं की आपली तब्येत जी आहे ती ठीकठाक होते, अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा हे आपलं गाडं बिघडलं कुठं? शरीराचं गाडं बिघडलं की आपण डॉक्टरकडे जातो, तपासतो आणि आपण त्याचं निदान करतो. तशाच रीतीने आपलं हे गाडं बिघडलं कुठं? तर हे गाडं बिघडलं, आपण म्हणतो की मी ज्याला निवडून दिले तो नालायक आहे, मी ज्याला निवडून दिलं तो नालायक आहे. मग मी त्याला विचारतो, तू नालायकाला का निवडून दिलं? तू नालायकाला निवडून का दिलं? तो हळूच म्हणतो, काय नाही, त्यांनी महात्मा गांधी वाटला, त्यांनी दारू वाटली, त्यांनी मटण खायला दिलं. आता त्याच्याबरोबर तो बिघडला म्हणजे आम्ही सुद्धा बिघडलो नाही का? आपल्या इथं म्हण आहे, राजा तशी प्रजा, राजा तशी प्रजा. मतातून आपल्याला मताचा अधिकार मिळाल्यामुळं राजेशाही संपली, पण मताने आम्हाला राजा केलं हे आपण विसरलो. उद्या समजा लोकसंख्या कमी असती, उद्या समजा लोकसंख्या कमी असती तर लोकशाहीमध्ये राज्य कोणी केलं असतं?
लोकशाहीमध्ये मग राज्य कोणी केलं असतं तर स्वतःहून केलं असतं. संख्या जास्ती असल्यामुळे आपण कोणाला तरी निवडून देतो आणि त्याला सांगतो, अरे बाबा नीट राज्य कर. आजही आपल्याकडे काही ग्रामपंचायती आहेत की जिथे निवडणुका होत नाही, जिथे निवडणुका होत नाही, गावाच्या वरती जो 18 वर्षाचा आहे, गावामध्ये जो 18 वर्षाचा वरती आहे त्याला निर्णय घेण्याचा अधिकार, सामुदायिक निर्णय होतो. आणि त्यांच्या गावामध्ये आपलं जसं ग्रामपंचायत सदस्य आहेत, सरपंच आहेत, त्या ग्रामसभा असतात, त्या ग्रामसभेचा अध्यक्ष आहे तोही निवडला जात नाही. ज्या दिवशी ग्रामसभा असेल त्या दिवशी एकाला अध्यक्ष म्हणून निवडलं जातं आणि त्याच्या अध्यक्षतेखाली तिथली असणारी सभा होते आणि जे निर्णय घ्यायचे आहेत ते निर्णय त्या ठिकाणी घेतले जातात आणि अंमल केल्या जातात. अशी असणारी परिस्थिती. त्या गावामध्ये ग्रामसभा घेणं सोपं आहे, कारण का तिथे असणारा 250-300 कुटुंब आहेत, तेव्हा 250-300 कुटुंबामध्ये एकत्र येऊन निर्णय घेणं हे सोपं आहे. पण आज आपल्या असणाऱ्या पानभोसी गावामध्ये आपण असणाऱ्या या ठिकाणी जर बघितलं तर 2,500-3 हजार कुटुंब असतील. ते 2,500-3 हजार कुटुंबाला एकत्र घेऊन निर्णय घेणं अशक्य असल्यामुळे ते शक्य नाही आहे. म्हणून आपण असणारा प्रभाग पाडले, त्या प्रभागातून एकाला आपण किंवा दोघांना आपण असताना निवडून देतो आणि त्या निवडून आलेल्यांनी तिथला असणारा ग्रामव्यवस्था करावी अशी असणारी व्यवस्था आपण घटनेमार्फत केली आणि चाल दोन्ही आहे. मी नेहमी म्हणत असतो की तो नांगडा असला पाहिजे. ज्याला निवडून दिलंय तो नांगडा असला पाहिजे. नंगे से खुदा लढे.
त्याच्यामुळे निवडून दिलेला माणूस हा जर नागडा नसेल तर तो काय करतो, नागडा जरी असला तरी झाकण्याचा प्रयत्न करतो आणि झाकण्याचा प्रयत्न करत असेल तर कुणाचा तरी कपडा पळवण्याचा प्रयत्न करतो. मित्रो, फारुख अहमद यांनी असताना पहलगामचा असताना या ठिकाणी उल्लेख केला आणि काहीतरी झालं पाहिजे म्हणून मी तुम्हाला सांगतो, काहीच होणार नाही. काहीच होणार नाही. तुमच्या अपेक्षा अनेक असतील, पण होणार नाही. याचं कारण असं आहे की आमची विचारसरणीच पहिल्यांदा स्पष्ट नाही. इथे सरकारी अधिकारी किती बसलेले आहेत? सरकारी अधिकारी म्हणतो मी, क्लार्क असेल, बँकेमध्ये लागला असेल, कुठल्या ह्याच्यात किती जण बसले, किती जण आहेत? लाजायचं नाही, हात वरती करा. सगळेच लाजतात. आता हे जे सगळे माझ्या सकट सांगतो मी, म्हणजे त्याच्यात मी वगळतोय असं स्वतःला नाही. आम्ही शिकलो कुठून? सरकारी शाळेतून शिकलो, पब्लिक स्कूलमधून शिकलो. सरकारने निधी दिला त्या शाळेला म्हणून आम्हाला असणारं शिक्षण घेता आलं. इथे कापसाचा शेतकरी किती आहे? हात वरती करा. जेवढ्या बिया आहेत, माउंटेन असतील, जालनावाल्याच्या असतील, हैदराबादवाल्याच्या असतील, याचं पाकिट आपण जर काढलं, त्या पाकिटामधला दर आपण जर बघितला तर त्याच्यामध्ये अमेरिकेची मॉन्टेन्सो ही जी कंपनी आहे, या मॉन्टेन्सो कंपनीला 300 रुपयाचा असणारा एका पाठीमागे रॉयल्टी दिल्या जाते, रॉयल्टी दिल्या जाते.
याचं कारण का त्यांनी जे बॉलगार्डच्या जे बिया काढल्या त्याच्यामधनं किडे होत नाही आणि 100% कापूस आपल्याला मिळतो. मला सांगा, आता असणारं या कापसाला कीड लागते की न लागते? आणि जर कीड लागत असेल तर मी देवेंद्र फडणवीस यांना विचारलं की आपण पैसे का देतोय त्याला? त्या मॉन्सेंटो कंपनीला आपण पैसे का देतोय? मी एका बाबतीत मोदीला मानतो, त्यांनी गुजरातमध्ये सरळ सांगितलं मी पैसे देत नाही, जा काय करायचं असेल ते कर. आणि म्हणून गुजरातमध्ये कॉटन सीड हे 350च्या वरती पिशवी मिळत नाही आणि ती बीटी कॉटन, हलकी कॉटन नाही, बीटी कॉटन. पण आपल्या इथे तीच पिशवी 950ला मिळते, 1200ला मिळते, 1300ला मिळते, अशी परिस्थिती आहे. कारण का त्याच्यामध्ये बॉलगार्ड नावाचा असणारा जो काही रोग येत होता तो थांबवण्याचा असणारा कामकाज आम्ही केलेलं आहे आणि म्हणून आमची असणारी मोनोपली आहे. आणि ते जर तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्हाला असणारा प्रत्येक बॅगे पाठीमागे 300-350 रुपये आम्हाला द्यावे. मी देवेंद्र फडणवीसना म्हटलं तुम्ही मला असणारा एक लायसन्स द्या. ते म्हटले काय, की गुजरातमधल्या अर्ध्या कॉटन सीड्स मी विकत घेतो आणि इथे म्हटलं फुकट वाटत बसतो. मला म्हटलं प्रकाश हे कसं काय होणार? म्हटलं काय नाही, लोकांकडून देणगी घेईन आणि त्यांच्या त्यांनाच देऊन टाकेन. एकदा तुम्ही रेस सुरुवात केली, एकदा तुम्ही रेस सुरुवात केली की ह्या ज्या अमेरिकन कंपन्या ज्या आहेत या मागे हटतात अशी असणारी परिस्थिती आहे. आणि हे गुजरातमध्ये नरेंद्र मोदी मुख्यमंत्री होणं आणि नंतर पंतप्रधानाकडे जाणं याचं कारण हे मॉन्सेंटो कंपनीला चॅलेंज देणं आणि तिथल्या शेतकऱ्यांना सगळ्यात स्वस्तात स्वस्त कापसाच्या बिया देणं हा त्याचं सगळ्यात मोठं कारण आहे. कारण का आपल्यापेक्षा जास्ती प्रोडक्शन कापसाचं आणि तिथला असणारा शेतकरी हा गुजरातमध्ये, हे आपण असताना लक्षात घेतो.
मित्रो, गुजरातचं भलं केलं मोदीने, पण तो आता अख्ख्या देशाचा शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणार आहे हे आपण लक्षात. म्हणजे त्याची जशी चांगली बाजू मांडली मी की आता तो देशातल्या शेतकऱ्याला उद्ध्वस्त करायला निघाला. अमेरिकेचे जे अध्यक्ष आहेत ट्रम्प, यांची मागणी काय आहे कोणाला माहित आहे का? कोणाला ट्रम्पची मागणी माहित आहे का? भारताच्या संदर्भात त्यांनी काय मागणी केली आहे? ट्रम्पने असं म्हटलंय.